काय हे की नियम पाळून हे केलं असतं तर आमचा काही विरोध नसला असता, पण आपल्याला माहीत असायला पाहिजे की सुप्रीम कोर्टच्या डायरेक्टिव्ह आहे की पावसात कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामाला तोड तोडता येत नाही. इलिगल कन्स्ट्रक्शन्स, अतिक्रमण हे बारिशच्या पिरियडमध्ये आपल्याला काढता येत नाही, हे नि-, सुप्रीम कोर्टाने आदेश केलेला आहे. म्हणजे आपण सुप्रीम कोर्टापेक्षा मोठे झालेले आहे. दुसरं म्हणजे की जेव्हा आपल्याला शंभर फीट अजून पाहिजे होता रोड वायडनिंगसाठी, आम्ही त्याचं समर्थन करतो रोड वायडनिंगसाठी, पण त्याच्यापेक्षाही मागे जाऊन जे छोटे छोटे कारोबारी लोक आहे, तुम्ही नोटीस न देता असा बुलडोजर घेऊन येणार आणि ते सगळं पाडणार, म्हणजे हे कितपत योग्य आहे? तुम्ही नियम पाळा, आम्ही नियम पाळतो. आम्ही कोणीही आले नसते की तुम्ही त्यांना नोटीस दिली असती आणि त्यांना समजावून सांगितलं असते की बाबा हे जे शंभर फीटाचं आहे हे नियमाप्रमाणे.